पग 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 से बुग बुग वाजते. दरवाजाची बेल वाजते म्हणजे शेठ आले असणार. क्या बात आहे शेठ, अहो, कसली रॉकिंग एंट्री घेतली हो तुम्ही, एकदम हिंदी पिक्चरचा विलन.
हा की नाही? मी विलन आणि हिरो कोण? आपण.
फ्रेंड रिक्वेस्ट मुळात ही एक दीर्घांक होता, याचं नाव फेसबुक असं होतं. हे साधारण मी 2018च्या सुमारास वाचलं होतं आणि 19ला आम्ही करणार होतो. अर्धसत्य लिहिल्यानंतर अर्धसत्य आणि फेसबुक अशी दोन नाटकं त्या एकाच लेखकाची मी आवडली ती मला ती आणि मी ते करणार होतो. पण नंतर करोना आला आणि करोनानंतर ते थांबलं, ते थांबलंच. मी कुठल्याही निर्मात्याकडे जात नाही. निर्मात्याने मला विचारलं तर मी करतो. असं आत्ता आकाश भडसावळे या निर्मात्याने माझ्याकडे एक नाटक आणलं होतं मंथन नावाचं आणि ते मला आवडलं नव्हतं, पण माझ्याकडे फेसबुक होतं. मी त्याला विचारलं की तू बघ, मला मंथन आवडलेलं नाही, तुला हे आवडलं तर बघ, आपण करूया. त्याने ते वाचलं, त्याला आवडलं आणि ठरलं. मुळात फेसबुक ही गोष्ट आहे ती आजची आहे, मग आजच्या तरुणांची गोष्ट आहे. फेसबुक म्हणजे फेसबुक काय किंवा फ्रेंड रिक्वेस्ट काय, हा प्रकार जो आहे तो अगदी वयाच्या 5व्या वर्षापासून सुद्धा मुलं हाताळू लागलेत, मोबाईलला हाताळू लागलेत, इंटरनेट हाताळू लागलेत आणि त्यांनी मग फेसबुकवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची, त्याच्यावरनं फ्रेंड्स गोळा करायचे. यातनं काही गोष्टींचा फायदा होतो, काही लोकांचा तोटा होतो, काहींचं अतिशय नुकसान होतं, काही काही दर्दभऱ्या कहाण्या पण आहेत. पण तसं काही नाही, हे मनोरंजनाचं पॅकेज आहे असं मला वाटतं. आणि त्या मनोरंजनामध्ये ही सामाजिक विषय पण आहे, त्याच्यामध्ये सामाजिक प्रश्न मांडलेले आहेत. नात्यांचा वेगवेगळ्या पद्धतीने वापर या नाटकामध्ये केलेला आहे. प्रसाद धणींनी अतिशय उत्तम नाटक लिहिलेलं आहे आणि यात आजच्या अगदी अगदी आजच्या, कारण जनरली मराठी नाटकाचा प्रेक्षक हा 50 वर्षाच्या वरचा किंवा 40-45 वरचा किंवा 70चा असा असतो. पण ह्या नाटकाचं नाव ऐकूनच लोकं येतील आणि फ्रेंड रिक्वेस्ट म्हणजे नक्कीच तरुणांचं नाटक असणार. आणि जेव्हा आम्ही नाटक करायचं ठरलो तेव्हा आम्ही अजय पुरकर या नटाला भूमिकेकडे विचारलं. त्यांनी जेव्हा ते नाटक वाचलं तेव्हा त्यांनी इमिजिएटली मला फोन केला आणि सांगितलं की मला ह्याच्यात निर्मिती पण करायची. मी म्हटलं बाबा आकाश भडसावळे हे निर्माते आहेत, त्यांच्याबरोबर तुला कोलॅबरेशनमध्ये करायचं कर. आणि मग त्या दोघांचं ठरलं.
अजयला एक वेगळीच भूमिका मिळालेली आहे, कारण तो जनरली आत्तापर्यंत सिनेमांमधनं स्टायलाइज भूमिका करत आलेला आहे किंवा कोडमंत्रची सुद्धा भूमिका तशी थोडीशी वेगळी होती, पण आता ही एकदम सोशल भूमिका आहे आणि ती ते अप्रतिम करतो. अजय उत्तम गायकही आहे आणि त्याचा वापर मी या नाटकात केलेला आहे. मुळामध्ये ओरिजिनल नाटकामध्ये गाणं वगैरे काही प्रकार नव्हता, पण अजय पुरकरसारखा कलाकार आपल्याकडे असल्यानंतर आपण त्याचा वापर केला पाहिजे असं मला वाटतं. हे नाटक जेव्हा वाचलं त्याच वेळेला मी आशिष पवारची जिग्याची भूमिका मी नक्की केली होती. हे नाटक वाचल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर आले. तसं आशिष आणि मी 2012 साली आम्ही नाटक करणार होतो, माणसा माणसा हो. सगळं वाचन झालं होतं, सगळं ठरलं होतं, तारखा पण ठरल्या होत्या, पण अचानक त्याला ॲक्सिडेंट झाला आणि मग तो करू शकणार नव्हता आणि माझं नाटक त्याच वेळेला येणार होतं. तर ती हुकलेली संधी मी घ्यायचं ठरवलं, कारण तो एक उत्तम विनोदी अभिनेता आहे असं म्हणणार नाही मी, तो एक उत्तम अभिनेता आहे असं मला वाटतं. त्याच्याकडे वेगवेगळ्या शेड्सची भूमिका करायची ताकद आहे आणि ती ताकद या भूमिकेत आहे. आणि मी ह्या भूमिकेसाठी अडून राहिलो होतो. मला एक दोन निर्मात्याने विचारलं होतं, जेव्हा त्यांनी दुसऱ्या कलाकाराचं नाव सुचवलं तेव्हा मी नाही म्हणून सांगितलं, मग तुम्ही करू नका. याचं कारण जेव्हा दिग्दर्शक एखादी भूमिका एखाद्या माणसासाठी म्हणून योजतो तेव्हा तीच भूमिका असावी अशी त्याची इच्छा असते आणि ती इच्छा आकाश भडसावळे अजय पुरकर यांनी पूर्ण केली. तिसरं एक पात्र आहे दामले नावाचं, ते अतिशय छोटं पात्र आहे. त्याला मला प्रश्न पडला होता, कारण एवढं छोटं पात्र कोण करणार, चांगला कलाकार पाहिजे. तर ती मात्र मला भूमिकासाठी मला अजयनी स्वतः नाव सुचवलं, अतुल महाजन म्हणून. अतुलचं मी काम बघितलं होतं कोडमंत्रमधलं, पण मला असं वाटलं होतं की तो इतकी छोटी भूमिका करेल का, पण त्यांनी अजयच्या प्रेमासाठी आणि माझ्याबरोबर पण काम करायचं या कारणासाठी त्यांनी ती भूमिका घेतली आणि त्यांनी ती उत्तम केली. आता सगळ्यात राहिला प्रश्न महत्त्वाचा म्हणजे मुलीचा, त्यातल्या प्रमुख भूमिकेचा. मी 2-3 वर्षापासून हे जे नाटक करत होतो तेव्हा काही निर्मात्यांनी, आम्ही जेव्हा नाटक करणार होतो तेव्हा आम्हाला मुलगी मिळत नव्हती, म्हणून ते नाटक पुढे गेलं होतं. खरं सांगायचं तर म्हणजे कोरोनानंतर 21ला आम्ही 21-22ला आम्ही करणार होतो, पण तेव्हा आम्हाला मुलगी मिळाली नाही. अचानक ठरलं तर मग नावाची सिरियल बघता बघता माझ्या डोळ्यासमोर एक मुलगी आली, ती प्रियांका तेंडोलकर म्हणून, आणि ती अतिशय प्रॉमिसिंग असं मला वाटलं आणि तिला मी बोलवलं. आधी 2 दिवस ती आलीच नाही, मला वाटलं ती बहुतेक इंटरेस्टेड नाही आहे, पण ती आली आणि तिने वाचन केल्यानंतर मला असं लक्षात आलं की माझ्या रात्री समजलं की ती स्कूल ऑफ ड्रामामधनं आलेली आहे, म्हणजे ललितमधनं ती शिकलेली आहे. त्यामुळे मला काम सोपं झालं, कारण मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचा, त्यामुळे शिक्षणावरती माझा खूप विषय आहे, अतिशय विश्वास आहे शिक्षण या विषयावरती. आणि मग तिला सांगितलं, तिने बघितलं आणि तिने जिंकला असा प्रकार झाला, कारण तिने अतिशय उत्तम काम केलेलं आहे. म्हणजे ती एक उत्तम प्रॉमिसिंग अभिनेत्री असं माझं मत आहे आणि ती नक्कीच तिचं भविष्य उज्ज्वल आहे. ती चांगले चांगल्या भूमिका करेल, कारण यातलं तिचं फुटवर्क खूप चांगलं आहे, तिला समज चांगली आहे आणि ती छान भूमिका करते. यातली तसं बघायला गेलं तर प्रमुख भूमिका तिचीच आहे. नंतर प्रश्न होता नेपथ्याचा, तर नेपथ्य माझा आवडता लाडका संदेश बेंद्रे आहे, त्यांनी उत्तम नेपथ्य केलं आहे. प्रकाश योजना मीच करतो आहे. आणि संगीतासाठी मग जेव्हा अजय पुरकर गाणार म्हटल्यानंतर आम्ही अशोक पत्कींचंच माझ्या जवळजवळ आता गेल्या 25 नाटकांपैकी जवळजवळ 18 ते 19 नाटकांचं संगीत अशोक पत्कींनी केलं आहे. तर ते करणार होतं, ते गाणं ठरलं होतं करायचं. आणि मग गुरु ठाकूर ही जोडी आम्ही सुखांशी भांडतो आम्हीला वापरली होती, तर त्याच पद्धतीने आम्ही हे नाटक गाणं, म्हणजे गाणं हा यातला हायलाईट आहे असं मला वाटतं. एकंदरीत सगळ्यांना आवडेल असं एक कॉमेडी पण आहे, त्याच्यात सस्पेन्स पण आहे, सामाजिक संदेश पण आहे. अशा पद्धतीचं एक पॅकेज असणारं नाटक आम्ही तुमच्यापुढे घेऊन आलो आहे. मी सर्व रसिकांना रिक्वेस्ट करतो, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो की तुम्ही आमचे फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा. ही माझी 119वी कलाकृती आहे आणि माझं हे 51 वर्ष पूर्ण होत आलेलं आहे. 4 मेला माझं 51 दिग्दर्शक म्हणून वर्ष पूर्ण होतं. धन्यवाद. हां, माझं पुस्तक आता येत आहे. मी माझं आत्मचरित्र आहे, ते आता 25 मेला, आत्ताच कालच डिक्लेअर झालं आहे. 25 मेला माझं पुस्तक प्रकाशित होणार आहे. त्याचं नाव आहे सखे सोबती. आत्मचरित्र लिहिताना सर्वसाधारणपणे आपल्याबद्दल लिहिलं जातं, पण मी तसं केलेलं नाही, कारण मला असं वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये जवळजवळ ह्या 63 वर्षामध्ये रंगकर्मी म्हणून मी जवळजवळ 350 लोक कलाकारांबरोबर, मान्यवरांबरोबर काम केलेलं आहे. तर त्यापैकी जवळजवळ 180 लोकांबद्दल मी याच्यामध्ये विस्तृतपणे लिहिलेलं आहे की माझ्याबरोबर काम करताना मला आलेले अनुभव, म्हणजे माझं आत्मचरित्र पण आहे, प्लस त्यांचे गुण पण मी मुद्दाम प्रेक्षकांच्या समोर, त्यांचे काही काही अशा गोष्टी आहेत ज्या प्रेक्षकांना फक्त नाटक, सिनेमा बघून किंवा मालिका बघून कळत नाहीत, तर त्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकीची माझी 3 पुस्तकं जशी गाजली तसं हे पुस्तक निश्चित गाजेल असं मला वाटतं. सखे सोबती असं नाव आहे या पुस्तकाचं. खरं सांगायचं तर खूप मोठं आहे, म्हणजे बोलण्यासारखं खूप आहे. पण तसं कुमार सोहनी म्हणजे कोण, तर कुमार सोहनी म्हणजे महासाबरीन, म्हणजे अथ माणूस जगणं, एक रात्र, नंतर तुमचं अग्निपंख, रातराणी, लग्नाची बेडी. लग्नाची बेडी तसं सामाजिक विषयावरती सगळ्या सामाजिक कृतज्ञता निधीसाठी केलेलं नाटक, किंवा वासूची सासू कुणीतरी आहे तिथे, देहभान, सुखांशी भांडतो आम्ही, नंतर मी रेवती देशपांडे, मायलेकी, नंतर उलटसुलट, अर्धसत्य, याच दिवशी याच वेळी, अशी असंख्य नाटकं. नंतर राष्ट्रपती भवन हे लेटेस्ट नाटक आणि सागरा प्राण तळमळला नुकतंच केलेलं नाटक आणि हे फ्रेंड रिक्वेस्ट, ही माझी नाटकं झाली. नंतर एक रात्र मंतरलेली आहे, आहुती आहे, बजरंगाची कमाल आहे, छडी लागे चमचम आहे, जोडीदार आहे, निरुत्तर आहे, अशी अनेक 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 चित्रपट. आणि संस्कार नावाची माझी मालिका जी अत्यंत गाजली 1990 सालची, मना घडवी संस्कार नावाचं टायटल सॉन्ग आजही लोकांच्या स्मरणात आहे. तर कुमार सोहनी म्हणजे असं आहे, म्हणजे मला नेहमी असं विचारलं जातं की तू पब्लिसिटी करत नाही स्वतःची, तर मी म्हणतो की माझी पब्लिसिटी आत्ता होऊ नये असं मला वाटतं. माझी पब्लिसिटी मी गेल्यानंतर माझ्या नाटकाने, माझ्या सिनेमाने मला ओळखलं जावं असं मला वाटतं आणि तसंच होईल असे. मी प्रेक्षकांना सांगतो की तुम्ही बघा, याच्यामध्ये पती पत्नीच्या नात्यावरती पण भाष्य केलेलं आहे, बाप मुलीच्या नात्यावरती पण भाष्य केलेलं आहे, पिता आणि मुलावरती पण भाष्य केलेलं आहे, मित्र मित्र यांच्यावरती पण भाष्य केलेलं आहे, त्यांची रिलेशनशिप कशी असावी कशी असू नये याच्यावरती पण भाष्य केलेलं आहे. ते तुम्हाला आपलंसं वाटेल आणि यातून काही बोध घेता आला तर बघा.